ओजस्वी, आजचं अक्षर कुठलं आहे?
क से कवट.
बरोबर. तर आजचं आपलं अक्षर आहे क. आता आपण हे पाण्यात धुवून घेऊयात. थोडे पुसून घ्यायचे, तसं गरज नाहीये, पण थोडंसं पुसून घेते. हे बघा, तुम्हाला मी सांगते की कवट तयार कसं आहे ते कसं ओळखायचं. तर एकतर ते हाताला असं उचलल्यावर जड लागतं, जे तयार नाही आहे ते, बरं का. आणि थोडासा रंग पण बघा तुम्ही. आणि हे बघा, हे जे हलकं आहे किंवा तुम्ही असा आवाज केला तर आवाज येतो, ते कवट तयार आहे. आता आपण हे फोडून घेऊयात. हे बघा, कच्चा कच्चा असेल तर तो लवकर फुटत नाही. हे बघा, हा तयार आहे, त्यामुळे असा लगेच फुटलेला आहे. मी तुम्हाला कच्चा पण दाखवते. हे बघा, हा अजून तयार नाहीये. तर हे मी एका भांड्यात घेतेय. बरं, तुम्हाला जर हे कवट आहे ते लवकर तयार करायचं असेल तर एक टीप देते. हे जे आपण कच्चं कवट आणलेलं आहे ते 1-2 दिवस असं कडक उन्हात ठेवायचं, छान असं लगेच पिकतं ते. हे बघा, आता हे हाताने मॅश करून घ्यायचंय. जर तुम्हाला ह्यामध्ये बघा अशा बिया असतात, या जर आवडत नसतील तर चाळणीमधून हे गाळून घ्यायचं गर. हे बघा, अशा शिरा वगैरे असतील त्या काढून टाकायच्या. एवढा गर आहे ना कवठाचा, तेवढा आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. इथं मी गूळ पावडर वापरलेली आहे, गूळ किसून वापरला तरीही चालेल. थोडीशी हळद आणि जिरेपूड, जिरे भाजून घरीच पूड केलेली आहे मी इथे. नुसार मीठ. काय करते, मिरची घालणार आहे, हिरवी मिरची जी मी बारीक करून घेतलेली आहे. त्याऐवजी लाल मिरची वापरली तरीही चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं की मी म्हणलं, लाल मिरची पण आपण इथे वापरू शकतो. बरं, आपण ही चटणी जी आहे ती डायरेक्ट मिक्सरमध्ये पण करू शकतो, पण त्याची काही गरज नाही आहे. हाताने जरी व्यवस्थित मिक्स केलं तरी ते एकजीव होतं सगळं. मिक्सरमध्ये जरी फिरवली तर अशी थोडीशी जास्त पाणीदार होऊ शकते, त्यामुळे हाताने जसं मिक्स करायचं आहे.
हाय कवठाची चटणी. आता ते आपण देवाला वाढूया.
बरं
मी टाकते ना.
बरं बरं, मस्त असं आपण आता टेस्ट करूयात. मस्त. मराठी वर्णमालेची जी चविष्ट सफर आपली चालू झालेली आहे त्यातील आपलं आजचं अक्षर होतं क, आणि आपण हे कवठ वापरून केलेली आहे त्याची चटणी. हां, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल किंवा ही जी आपली चविष्ट वर्णमालेची सफर जी आहे ती माझ्यासोबत कंटिन्यू करायची असेल आणि तुम्ही अजून पण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
ओजस्वी, आजचं अक्षर कुठलं आहे?
क से कवट.
कवठ कवठ.
ओजस्वी, आजचं अक्षर कुठलं आहे?
कसे आपण ना सर्फिंग करेल.
मस्त आहे ना? आवडली तुला? सांग बरं सगळ्यांना काय केलंय.
चटणी केली.
आवडली तुला?
आवडली.
हम्म.